आपण पाहत आहात महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल Yuva Dharm news, अन्यायाला वाचा फोडणारी एकमेव वृत्तवाहिनी.
माहीत आहे की गेल्या काही दिवसामध्ये वेगवेगळ्या महाराष्ट्रातील सहा जिल्ह्यांमध्ये वे मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस आणि पावसाचा जो कहर मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यांमधील असणाऱ्या काही गावांना पूरग्रस्त परिस्थिती सर्व ठिकाणी निर्माण झाली. आणि आपल्याला माहीत आहे की आदरणीय देवेंद्रजींनी सरकार म्हणून त्या ठिकाणी जी मदत व्हायला हवी ती देण्याच्या दृष्टिकोनातून पावलं ही उचललेली आहेत. परंतु भारतीय जनता पार्टी ही नेहमीच ज्या ज्या ठिकाणी अशी पूरग्रस्त भाग असेल किंवा आपत्ती असेल त्या ठिकाणी नेहमीच मदतीचा हात हा दाखवत असते. आणि म्हणून सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना देवेंद्रजींनी आवाहन केलं होतं, विनंती केली होती की आपल्याला जे जे शक्य आहे ती मदत आपण सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी करावी. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी पुणे शहर जिल्ह्याच्या वतीने कार्यकर्त्यांना काल संध्याकाळच्या संध्याकाळी आवाहन केलं गेलं होतं, विनंती केली होती की आपण जे आपल्याला देता येऊ शकतं ती मदत आपण करावी. आणि म्हणून आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये पार्टी कार्यालयामध्ये बरंच धान्य आणि काही वस्तू या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जमा केलेल्या आहेत. या सर्व वस्तू ज्या आहेत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे सोलापूर या जिल्ह्यातील असणाऱ्या कलेक्टर जे आहेत त्या कलेक्टरना सुपूर्द करतील की जेणेकरून कलेक्टर ज्या भागामध्ये खरंच आवश्यकता आहे त्या भागामध्ये त्या वस्तू ज्या आहेत त्या वस्तू पोहोचवतील याची आम्हाला खात्री आहे.
भाजप भाजप मागणी करते की उद्धव ठाकरेंनी दसरा मेळावा रद्द करून सगळा खर्च पूरग्रस्तांना द्यावा.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अशा सगळ्या परिस्थितीमध्ये तिथल्या असणाऱ्या आपत्तीग्रस्त जे शेतकरी असतील, तिथले असणारे नागरिक असतील, त्यांना मदत करणं हे फार गरजेचं आहे. सरकार मायबाप म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे. तिथले असणारे लोकप्रतिनिधी हे सुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून त्यांना मदत करण्याचा पूर्ण प्रयत्न करतात. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील असणारी जनता ही त्यांच्या पाठीशी आहे आणि सगळीजण मदतीचा हात हा त्यांना देत आहेत.
नाही, पण दसरा मेळावा रद्द करावा असं वाटतं का तुम्हाला त्यांना?
एक गोष्ट लक्षात घेतली, कोणी काय करावं हा स्वाभाविकपणे हा त्यांचा प्रश्न असतो. जसं देवेंद्रजींनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना विनंती केली की आपण जे आपल्याला शक्य आहे तो मदतीचा हात आपण तिथल्या असणाऱ्या नागरिकांना दिला पाहिजे. प्रत्येकाने प्रत्येकाच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय घेतला पाहिजे तो निर्णय घेणं हे अपेक्षित आहे. त्यामुळे प्रत्येकजण तिकडच्या नागरिकांच्या साठी जो निर्णय घेईल तो योग्यच असेल असं मला वाटतं.
केंद्राकडनं मदत कधीपर्यंत येईल?
केंद्राची मदत कधी कधी कधीपर्यंत येऊ?
आपल्याला माहित आहे की केंद्राची मदत सुद्धा लवकरात लवकर ही पोहोचेल, परंतु या अगोदरच राज्य शासनाची मदत ही त्यांच्यापर्यंत.